तर बघा आता सकाळचे 6 वाजून 2 मिनिटे झालेले आहेत. हॅलो, हाय, गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी. मी प्रियंका तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आणखी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजचं जे ब्लॉग आहे त्याच्यामध्ये मी तुमच्यासोबत माझं जे मॉर्निंग रुटीन आहे ते शेअर करणार आहे. म्हणजे मी झोपेतून उठल्यानंतर काय काय करते, माझी सकाळची कामं काय काय करते ते मी तुमच्यासोबत आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि मला सर्दी झालेली आहे आणि थोडासा खोकला पण आहे, म्हणून माझा आवाज थोडासा भारी भारी येत आहे, तर तेवढं तुम्ही स्किप कर जा. आणि विशेष म्हणजे हा जो ब्लॉग आहे हा मी एकदम पहाटे पहाटे व्हॉइस ओव्हर केलेला आहे, म्हणजे 5:30 वाजता, 6 वाजता. तर झोपेतून उठल्यानंतर आपला आवाज थोडासा वेगळा येतोच, तर तेवढं तुम्ही स्किप कर जा. आणि चला तर माझं जे मॉर्निंग रुटीन आहे ते आता आपण सुरू करूया. तर बघा, झोपेतून उठल्यानंतर अगोदर मी गॅलरीचा दरवाजा उघडते आणि बाहेर थोडंसं बघते. तर बाहेरचा व्ह्यू बघा किती छान दिसत आहे, मस्त सगळं वातावरण एकदम शांत शांत आहे आणि एकदम स्वच्छ आहे, धूळ वगैरे काहीच नाही. आणि चिमण्यांचा जो आवाज आहे तो चिवचिव आवाज तुम्हाला व्हिडिओमध्ये येतच असेल. त्याच्यानंतर जे केस असतात माझे मोकळे सोडलेले ते अगोदर बांधून घेते, त्यांना अगोदर सिक्युअर करून घेते. नंतर एक ग्लास पाणी घेते आणि सोफ्यावर बसते. पाणी कधीच उभ्यानं प्यायचं नसतात असं म्हणतात, पण एखाद्या वेळेस आपल्या मागं घाई असलं की आपण उभ्यानं सुद्धा पाणी पितो. तर अगोदर सोफ्यावर बसते आणि एक ग्लास पाणी पिते. शक्यतोवर तर असं म्हणतात की सकाळी झोपेतून उठल्यावर 2 ग्लास तोंड धुवायच्या अगोदर 2 ग्लास पाणी पिलं पाहिजे, पण मला 2 ग्लास पाणी काही जात नाही, म्हणून मी एकच ग्लास पाणी पिते. सोफ्यावर बसून एक ग्लास पाणी पिऊन घेते. नंतर माझी जे कामं असतात ते मी चालू करते. तर अगोदर हातामध्ये फळा घेते आणि किचन आवरून घेते, म्हणजे किचन झाडून घेते. हा जो स्टूल आहे हा माझ्याच्याने फोल्ड होतच नव्हता. कधी कधी हा स्टूल मला खूप त्रास देतो फोल्ड व्हायला, एखाद्या वेळेस पटकन होऊन जातं, एखाद्या वेळेस होतच नाही. तर अगोदर किचन वगैरे झाडून घेतो. तर असं म्हणतात सकाळी सकाळी घरामधला केर असतो, जो कचरा असतो तो बाहेरच काढावा. तर मग अगोदर तो बाहेर काढून घेते. आणि मग जी माझी गच्ची आहे, ही गच्ची फार मोठी आहे, तुम्हाला दिसत असेल. एवढी मोठी गच्ची मला रोज सकाळी संध्याकाळी झाडावं लागते आणि सकाळीच पुसत असते मी गच्ची, संध्याकाळी काही पुसत नाही, कारण ते एवढी काही खराब होत नाही. तरी रोजच जरी गच्ची पुसते ना तरी एवढी धूळ निघते. माझा जो पोछा आहे तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये, इतका खराब झालेला आहे गच्ची पुसू पुसू, तरी पण मी त्याला साबणाने वगैरे क्लीन करून घेत असते. अगोदर झाडून घेते, कचरा जो आहे तो डस्टबिनमध्ये भरून घेते. नंतर मग माझा जे आहे गच्ची ते पुसून घेते मी स्वच्छ एकदम फिनाईल टाकून. तर गच्ची पुसायचा मला एवढा जास्त कंटाळा येतो, कारण माझा जो अर्धा तास किंवा 15 मिनटं जास्त म्हणा या गच्ची पुसायतच जातात आणि माझी कंबर खूप दुखून येते, कारण माझा C-सेक्शन झालेला आहे.
डिलेवरी. तर तरी पण हे गच्ची रोज पुसावंच लागते. एखाद्या दिवशी कंटाळा आला तर ते काय मी पुसत नाही, पण असं चांगलं नाही वाटत, तर मग पुसून घेते सकाळी. नंतर मग माझी ब्रश वगैरे करून आंघोळ वगैरे करून घेते. मग नंतर आंघोळ झाल्यानंतरची माझी कामात आता हे चालू होऊन जातात. तर झोपेतून उठल्यावर अगोदर म्हणजे सॉरी आंघोळ केल्यानंतर फ्रीजमधून दूध काढून मी बाहेर ठेवून देत असते. म्हणजे माझी देवपूजा होईपर्यंत फ्रीज पण सॉरी दूध पण नॉर्मल होऊन जातं. तर अगोदर देवपूजा वगैरे करून घेते, अगरबत्ती वगैरे लावते, देवाला नमस्कार वगैरे करते आणि नंतर मग दूध जे आहे ते बाहेरच असते नॉर्मल टेम्परेचरवर यायसाठी. आणि हे जे रात्रीचे घासलेले भांडे आहेत ते अगोदर रॅकमध्ये लावून घेते, म्हणजे कसा तेवढा पसारा कमी होतो. तर माझ्याकडे काही जास्त भांडे नाही आहेत आणि वापरायची पण जे जास्त भांडे ते पण जास्त नाही आहेत, मोजकेच भांडे आहेत. तर भांडे वगैरे लावल्यानंतर हे दूध जे दुधावरची जे साय आहे ते एका डब्यामध्ये काढून ठेवते, काढून घेते. नंतर दूध गरम करायला ठेवते. दूध गरम करायला एका बाजूला ठेवून देते. तोपर्यंत दूध गरम होईपर्यंत डाळ शिजायला टाकून देते. म्हणजे अगोदर वरण लावून घेत असते. किट्टूसाठी वरण मला रोज लावाच लागते. त्यानं खाल्लं नाही खाल्लं, माझं थोडंसं वरण फेकायचं जरी गेलं ना तरी मला रोज वरण लावाच लागते, कारण लहान मुलं आहे, कधी काय खायला मागेन सांगता येत नाही. एखाद्या वेळेस काय होतं, वरण मी टाकत नाही आणि मग मधातच म्हणते किट्टू की मला वरण पोळी पाहिजे. मग अशा वेळेस कसं, म्हणून मी अगोदरच वरण टाकून देत असते. वाया गेलं तर चालेल, पण थोडंसं वरण टाकत असते. मग अगोदर इथं मी थोडीशी तूर डाळ घेते, अर्धी वाटी, ती एकदम एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. मग आजकालच्या म्हणजे फूडवर किंवा अन्नावर खूप केमिकल असतं जास्त. आपण तुरीची डाळ धुतो तेव्हा किती पांढरं पांढरं पाणी निघतं. जितक्या वेळेस धुसाल तुम्ही तितक्या वेळेस पांढरं पाणी निघतंच. तर मी 2-3 वेळेस धुवून घेते स्वच्छ आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून, थोडंसं पाणी टाकून, हळद टाकून, मीठ टाकून डाळ शिजायला ठेवून देते. नंतर दूध गरम झाल्यानंतर थोडंसं दुधामधलं जे अर्धं दूध आहे ते मी किट्टूसाठी काढून घेत असते आणि बाकी थोडंसं दूध जे आहे त्याची आमच्या दोघांसाठी चहा बनवते. तर मी बघा अगोदर गरम पाणी पित होती, पण आता हिवाळा चालू आहे, सॉरी उन्हाळा चालू आहे. उन्हाळ्यामध्ये गरम पाणी पिलं की अंग पण गरम जळतं, पोट गरम जळतं, म्हणून सध्या गरम पाणी पिणं बंद केलं. तर एखाद्या वेळेस आठवण आली की चहा पित असते, रोज रोज काही पित नाही. असंच किट्टूच्या पप्पासाठी केली की मग मला पण थोडासा प्यावा वाटतो चहा, म्हणून थोडासा चहा मी पण एखाद्या वेळेस पिते. तर चहा पियायच्या अगोदर पोट खाली असतं म्हणते आपलं, तर अगोदर काही खाऊन घ्यावं, म्हणजे अनुशापोटी चहा नाही पिवा. म्हणून मग मी काही खायचं नव्हतं तर मग मी एक ग्लास पाणीच पिऊन घेतलं. म्हणजे पाणी पिल्यानं कसं पोट भरलेलं असतं, पाणी पिल्यानंतर. आणि तसं पण आंघोळ झाल्यानंतर एक ग्लास पाणी प्यावं म्हणते, तर मी एक ग्लास पाणी पिऊन घेते. नंतर थोड्या वेळानंतर चहा पिते. तर चहा मी तर सोफ्यावर बसून पित असते मस्त. आणि किट्टू आणि त्याचे पप्पा माझ्यासमोर तिकडे म्हणजे कूलरच्या समोर झोपलेलेच असतात, ते काही एवढ्या लवकर उठत नाही आणि किट्टू तर मुळीच लवकर उठत नाही. मलाच विचार येतो की शाळेत जर त्याला टाकलं तर त्याचं कसं होणार. तर बघा, तर हे जी मटकी आहे मी रात्री भिजून ठेवली होती आणि याच्यातच मी वाटाणे पण टाकले होते एकत्रच भिजायसाठी. हे जे मटकी आहे तर याला मी बांधून ठेवणार आहे मोड येण्यासाठी. आणि याच्यातले जे वाटाणे आहेत अगोदर ते वेगळे करून घेतो. भाजी म्हणजे आता आलूची भाजी करणार आहे आज सकाळी, तर जे वाटाणे आहेत ते अगोदर वेगळे करून घेते.
नंतर येते भाजी वगैरे चिरायची, तर अगोदर लसूण सोलून घेते. लसूण काही मी म्हणजे खूप बरेच जण काय करतात की लसूण एकखट्टा म्हणजे पूर्ण लसूण सोलून ठेवतात, आठवड्याभराचं सोलून ठेवत असतात. तर बघा आता आपण मोबाईल बघतो, रील्स वगैरे बघतो, तर आता मोबाईलवर प्रचंड खूप काही काही यायला लागलं की लसूण वगैरे फ्रीजमध्ये ठेवू नये, कांदा फ्रीजमध्ये ठेवू नये, तरी पण लोकं सोलून डब्यामध्ये पेस्ट काढून ठेवून देत असतात. पण मी काही तसं करत नाही, कारण आम्ही दोघं जण, आम्हाला 2-3 पाकळ्या लागतात, म्हणून मी त्याच हातोहातच सोलून घेत असते आणि ठेचून घेत असते. तर अगोदर म्हणजे भाजीची तयारी करून घेते वरण वगैरे शिजेपर्यंत. तर लसूण सोलून घेते आणि नंतर मग जे आलू वगैरे स्वच्छ धुवून घेतले आणि ते कापून घेतले. नंतर एक बारीक टमाटर एकदम छोटावाला बारीक कापून घेतला. नंतर अद्रकची साल काढून लसूण अद्रक पण मस्त ठेचून घेते, त्याची बारीक पेस्ट करून घेते भाजी करण्यासाठी. नंतर हे जे मठ होते हे मला एका म्हणजे याच्यातले जे वाटाणे होते ते मी वेगळे काढून घेतलेले होते. आणि हे मठ आहेत हे का म्हणजे एका रुमालमध्ये मस्त एकदम असं पॅक एकदम पूर्ण बांधून त्यातलं पाणी जे उरलेलं पाणी होतं ते फेकून देते. नंतर येते नंबर भाजी करायचा. तर गॅस चालू करून दिला, गॅसवर कढई ठेवली. नंतर मग मला जेवढं हवं भाजीसाठी तेल हवं तेवढं तेल टाकते आणि कढईमध्ये नंतर थोडासा जिरा वगैरे टाकते. म्हणजे आपली अद्रक लसणाची पेस्ट आहे ते त्याच्यामध्ये टाकते आणि फिरवून घेते. गॅस एकदम मीडियम फ्लेमवरच ठेवत असते. हे कढई जरी स्टीलची असली ना, तुम्हाला माहीत आहे स्टीलचं भांडं खूप लवकर गरम होतं आणि हे कढई थोडीशी पातळ आहे म्हणून याच्यामध्ये कधी कधी ना खूप लक्ष देऊन भाजी करावं लागते, नाही तर एखाद्या वेळेस माझं लसूणच करपून जातं. तर अगोदर लसूण करपायच्या अगोदरच मी तर टमाटर टाकून दिले बारीक कापलेले आणि थोडंसं मीठ टाकलं चवीपुरतं आणि मस्त फिरून घेतलं. त्याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट आणि ते पण फिरून घेतलं. नंतर इथं मग आपले जे कापलेले आलू आहेत ते एकदम स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, वाटाणे वगैरे ते पण धुवून घ्यायचे आणि ते नंतर भाजीमध्ये टाकून घेतले आणि त्यांना मस्त फिरून घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून भाजी शिवायला मस्त शिजायला ठेवून दिली. तर इथं मी बघा आलूच्या भाजीची रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करणं झालं आज माझं. नंतर भाजी शिजेपर्यंत वरण झालं शिजून, गॅस बंद करून ठेवला वरणाचा. इकून भाजी कमी फ्लेमवर शिजत आहे आणि नंतर मग पीठ मळून घेते, अगोदर पीठ गाळून घेते. तर आम्ही तिघंच जण आहोत, तर आम्हाला कमी किट्टू तर काही जास्त जेवण नाही, एखादी अर्धी पोळी खाली तर खाली, त्याने वरण भात करतच असते त्याच्यासाठी. मग बाकीचा दिवसभर त्याच्यासाठी काही वेगळं चालूच असते बनवणं किंवा शिरा वगैरे असं उपमा, सॉरी तो उपमा खात नाही, शिरा किंवा पोहे वगैरे बनवतात. तर मग पोळ्या काही जास्त करायला लागत नाही. तिघं दोघं जणांसाठी आम्ही मी 5 पोळ्या करते, त्याच्यातली पण एखाद्या वेळेस एखादी पोळी उरते, म्हणून काही जास्त पीठ मळावं लागत नाही, थोडंसंच मळते.
तिघं जणांसाठी. इथं पीठ वगैरे चुरून घेते आणि बाजूला साईडला ठेवून देते मुरायसाठी. म्हणजे पीठ मुरल्यावर कसं त्याच्या पोळ्या खूप छान एकदम मऊ मऊ येतात. आणि आपल्या इथं वरण शिजून झालं, तर माझं वरण शिजलं इथं. तर अगोदर वरणाला तडका देते, तर त्याच्यामध्ये मी काय टाकते अगोदर आपला जिरा टाकते, मोहरी टाकत नाही कारण किट्टूला मोहरी काही आवडत नाही, तो काढून टाकतो मोहरी, म्हणून मग मी त्याच्यापेक्षा मोहरी टाकतच नाही. तर जिरं टाकलं, त्याच्यामध्ये थोडं एक दोन लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि थोडंसं हिंग टाकलं आणि आपल्या वरणाला तडका दिला. वरण थोडंसं म्हणजे असं शिजू देते. नंतर त्याच कुकरमध्ये तांदूळ म्हणजे सॉरी भात लावते. आणि हे जे तांदूळ आहेत मी म्हणजे निवडून ठेवलेले आहेत पन्नीमध्येच, कारण माझ्याकडे जास्त डबे नाही. शक्यतो तर मी अशा पोटल्या पन्नीच्या पोटल्या करूनच ठेवत असते डब्यामध्ये एकत्र, कारण वेगवेगळे वेगवेगळे सामान ठेवायला माझ्याकडे काही जास्त भांडे नाही आहेत. तर मग त्याच कुकरमध्ये भात शिजायला ठेवून देते. तर भात पण माझा इथं शिजून घेतलेला आहे. तो कुकर खाली ठेवला काढून. आणि आलूची भाजी आहे, तर बघा थोडा टाईमच लागतो शिजायला. तर मग नंतर इथं पोळ्या करून घेत असते. भाजी एका एकूण भाजी शिजू देते आणि एका एकूण पोळ्या करून घेते. आणि किट्टू बघा, किट्टू काही अजून माझा स्वयंपाक होत आलेला आहे, तरी किट्टू आणि त्याच्या पप्पाचा उठायचा अजून पत्ता नाही, कारण त्याचे पप्पा काल बाहेरगावी गेले होते, रात्री खूप लेट आले, म्हणून आज ते लवकर काही उठले नाही, नाही तर ते लवकर उठतात, पण किट्टू काही उठत नाही. तर मी पोळ्या वगैरे इथं करून घेत असते. नंतर स्वयंपाक झाल्यानंतर मग गॅसचा वटा म्हणजे जे भाजी वगैरे आहे ते डब्यामध्ये काढून घेतात. तर स्वयंपाक करता करताच माझ्या बहिणीचा फोन आला होता, तर तिच्यासोबत कॉलवर बोलता बोलता बाकीचं काम आहे ते करून घेतलं मी. भाजी आहे जी थोडीशी भाजी आहे ते डब्यामध्ये काढून घेतली. आणि बाकीचे जे भांडे आहेत आपले किचनमधले, असं वरण झालं की वरण म्हणजे वरणाचा तडका दिला तर गंजामध्ये वरण गेलं तर ते कुकर तेवढा खाली झाला. तर असे जे भांडे आहेत ते कमी कमी करून घेत असते. आणि छोटं स्वयंपाक काही जास्त नव्हतं माझा, थोडा थोडाच असतो, तो डबेमध्ये मावून जातो. तर जो स्वयंपाक आहे तो डबेमध्ये काढून घेत असते आणि घासायचे भांडे वेगळे करून घेत असते. नंतर त्या गॅसवरच्या ज्या रिंग असते त्या पण घासायला घेतल्या. गॅसच्या खालून वरून पूर्ण पुसून घेते, कारण पीठ वगैरे सांडतच असते आणि आपल्या हाताने मग भाजी करताना काही ना काही सांडते, तेलाचे शितोळे वगैरे उरतातच. तर अगोदर
किट्टू चल जाय आंघोळ कर पप्पासोबत. होय पटकन चल जाय पटकन आंघोळ कर. बाथरूम मध्ये नाही लागत ऊन.
तर बघा आता किट्टू आणि त्याचे पप्पा आंघोळीला गेलेले आहेत, दोघंजणं बापलेकं आंघोळ करायला गेले. म्हणजे ते येईपर्यंत माझे पूर्ण बेडरूम आवरून झाली पाहिजे. नंतर किट्टूची तयारी वगैरे करून द्यावं लागतं, तर अगोदर बेडरूम आवरून घेते. जे सात्र्या वगैरे आहेत, गादी वगैरे आहेत, चटई वगैरे ते उचलून वर ठेवून देत असते. तर आमचं बघा आता आमच्या दोनच रूम आहेत, तर जास्त रूम काही आम्ही केलेले नाही आहेत, कारण मग साफसफाई करायला एकटीला एवढा मोठा खूप त्रास होतो. तर दोनच बेडरूम केलेले आहेत आणि आम्ही जास्त सामान काही नाही आमचं, तुम्हाला मी अगोदरच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे.
तर सामान पूर्ण आवरून घेते. जे सांच्याचे सात्रे आहेत त्या बेडवरच ठेवत असतो आम्ही एकाकडून एका बाजूला. नंतर पूर्ण इकडून बेडरूम इकडून तिकडून झाडून घेतले की पुसून काढत असते. मला त्या किट्टूच्या खेळण्याचा एवढा कंटाळा आलेला आहे खूपच, की रोज पुसायच्या वेळेस तिकडे तिकडे त्याला लोटावंच लागतात. आणि तो जर घरामध्ये असला की बस रे बाप, म्हणजे पुसायच्या वेळेस असला की माझ्या याला हात नको लावू, त्याला हात नको लावू, हे इथं ठेव तिथं ठेव असं चालू असतं त्याचं. म्हणून त्याला अगोदर आंघोळीला पाठवून दिलं, नंतर बेडरूम पुसून घेते. नंतर त्याचे हे खेळणे, त्याला खेळायची म्हणजे त्याला खेळण्याची गरज नाही, पण असं कधी कधी आपल्यालाच असं वाटतं की मुलाला हे घ्यावं ते घ्यावं. हा जो रेड कलरचा जम्पिंग हॉर्स आहे हा त्याच्यासाठी मी फ्लिपकार्टवरून घेतला होता 700 रुपयाचा, पण त्याचा काही फायदा झाला नाही. तो त्याच्याशी अजिबात खेळत नाही, म्हणजे जेव्हापासून घेतलेला आहे त्याने 1-2 वेळेस खेळला असेल त्याच्यासोबत, बाकीचा तो तसाच पडलेला आहे. तर म्हणून काही मुलांसाठी खेळणे घ्यायला पुरत नाही. तर मग नंतर किट्टूची आंघोळ झाल्यानंतर त्याची तयारी करून देणं, त्याच्या डोक्याला तेल लावणं, त्याला टिकली वगैरे लावणं, त्याची तयारी करून देते, भांग वगैरे करून देत असते.
काय खाल्लं? बुंदी कोणी आणली होती? कोणी आणली होती? कोणी दिला बुंदी? कोणी दिली? कोणच्या दादानं? पप्पा नव्हते आले? तू कोणासोबत गेला होता? तू कोणासोबत गेला होता?
नंतर सर्वात शेवटचं काम म्हणजे माझं ते म्हणजे कपडे धुवायचं, कपडे वाळू घालायचं. कपडे धुवून घेतले, नंतर वाळू घालते, पूर्ण कपडे वाळू घालून देत असते. तर असा होता माझा पूर्ण morning routing. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझं बोलताना काही जर एखादा शब्द जर चुकला असेल तर तेवढं प्लीज इग्नोर करा. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.